नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण Sulabh Irrigation Rahuri, जिल्हा अहमदनगर यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जे अत्याधुनिक असे पॉवर विडर्स उपलब्ध करून दिले आहेत त्याबद्दल आपण माहिती करून घेऊया. Varsha सिनरी कंपनीच्या सहकार्यानं Sulabh Irrigationनं साडेतीन हॉर्सपॉवरपासून तर अकरा हॉर्सपॉवरपर्यंतचे वेगवेगळे पॉवर विडर्स उपलब्ध करून दिले आहेत. मग त्यामध्ये सेंटर रोटरी असेल, बॅक रोटरी असेल किंवा फ्रंट रोटरी असेल, या ठिकाणी या सर्व पॉवर विडरला Sulabh Irrigationनं यावर्षी वेगवेगळे अटॅचमेंट बनवलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता की पॉवर विडरला दीड फुटापासून तर चार फुटापर्यंत वेगवेगळे आपण रोटर्स या ठिकाणी कंपनीने दिलेले असतात. परंतु आपण यावर्षी प्रथमतः ड्रम कल्टिवेशनचं तंत्रज्ञान या ठिकाणी Sulabh Irrigation आणलेलं आहे. आपण बारा इंचापासून तर साधारणतः एक अठरा इंच रुंदीपर्यंतचा हा ड्रम बनवलेला आहे, जेणेकरून आपण एक फुटापासून तर चार फूट रुंदीचे जे पिकं आहेत, मग सोयाबीन, मका, हरभरा, ज्वारी, बाजरी इत्यादी, कपाशी असेल इत्यादी सर्व पिकांची आपण या ठिकाणी तण काढणी करू शकतो. मित्रांनो, या ड्रम कल्टिवेटर आणि ह्या रोटरबरोबरच यावर्षी आपण Sulabh Irrigationनं जे ड्रम सीडर आहे याचे अटॅचमेंट याला बनवलेले आहेत. आपण हे मनुष्य जे टोकन यंत्र आहे याची कमीत कमी बियातील अंतर हे सहा इंच होतं. मग सहा इंच, सात इंच, आठ इंच, बारा इंच, चोवीस इंच असं छत्तीस इंच म्हणजे सहा इंचापासून तर तीन फूट रुंदीपर्यंत आपण बियातील अंतर या ठिकाणी कमी जास्त करू शकतो. आणि दोन ओळीतील अंतर हे कमीत कमी बारा इंच म्हणजे एक फूट आणि जास्तीत जास्त पाच फूट. मग या ठिकाणी सोयाबीन, मका, हरभरा, तूर, कपाशी इत्यादी जे एक फूट रुंदीपासून तर पाच फूट रुंदीपर्यंतची पिकं आहे याचे आपण टोकन करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी आपण ज्यावेळेस हे टोकन करतो त्यावेळेस कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी आपल्याला मशीन उचलावं किंवा खाली दाबावं लागत नाही. अतिशय सहजरित्या हे मशीन चालतं आणि याच मशीनच्या सहाय्याने आपण नंतर ज्यावेळेस टोकन होते त्यावेळेस आपण तणसुद्धा काढू शकतो. आमच्याकडे असे पावडर्स आहेत की आपण त्यानंतर फवारणीसुद्धा आपण याच मशीनने करू शकतो आणि सगळ्या पिकांची कटिंगसुद्धा म्हणजे सोंगणीसुद्धा आपण याच मशीनच्या सहाय्याने करू शकतो. आपण हवार म्हणजे सपाट जमिनीवरसुद्धा लागवड करू शकतो, सरीमध्ये सुद्धा लागवड करू शकतो, तसंच आपण बेडवरती सुद्धा लागवड करू शकतो. म्हणजे सगळ्या प्रकारची टोकन, सगळ्या प्रकारचं तण काढणी, सगळ्या पिकामधील या ठिकाणी फवारणी असेल आणि सगळ्या पिकांची सोंगणी असेल, आपण हे Sulabh Irrigation या मशीनला जे वेगवेगळे असे अटॅचमेंट बनवले आहेत या मशीनच्या सहाय्याने आपण सर्व पिकांची म्हणजे पेरणीपासून तर सोंगणीपर्यंतचे सर्व काम आपण या मशीननं करू शकतो. आपण हे मशीन प्रत्यक्षामध्ये कसं चालतं, कशा प्रकारे टोकन करतं याचा आपण प्रत्यक्ष आता बघूया. चला मशीन चालू करा.